नमस्कार, मी उज्ज्वला. सध्या पितृपक्ष चालू आहे म्हणून मी पितृपक्षातली थाली केलेली आहे आणि या ठिकाणी मी जवळपास 15 ते 20 जणांसाठी हा पितृपक्षातला स्वयंपाक केलेला आहे. वेगवेगळ्या रेसिपी मी ऑलरेडी टाकलेल्या आहे, पण 15 ते 20 जणांचा हा स्वयंपाक कमीत कमी वेळेमध्ये छान अशा पद्धतीने कसा करायचा हे तुम्हाला बघायचं असेल तर चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. मिक्स भाजी, वरण, भात, रस्सा, सोबतच खीर, कढी, अळूवडी आणि उडदाचे वडे हे संपूर्ण मी केलेले आहे. आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिले उडदाची डाळ भिजत घालून देते. 2 वाट्या उडदाची डाळ घेतली, ती स्वच्छ धुतली. आता वडे किती प्रमाणात करायचे त्यानुसार डाळ घेऊ शकता. स्वच्छ धुवून ती भिजत घालून दिली. कुकरमध्ये जवळपास 650 ग्रॅम तुरीची डाळ म्हणजे 4 वाट्या तुरीची डाळ घेतली, ती स्वच्छ धुतली. त्यानंतर त्यात 8 वाट्या पाणी टाकले, अर्धा चमचा हळद आणि 1 पळी तेल टाकले. आता हे मिक्स करते आणि याला झाकण लावून ही डाळसुद्धा छान अशी शिजायला गॅसवर ठेवून देते. कढीचा मसाला काढून घेऊ. 30 ते 32 हिरव्या मिरच्या, तिखट कसे खाता त्यानुसार मिरचीचं प्रमाण ठरवा. 30 एक लसणाच्या पाकळ्या किंवा एक छोटी वाटी भरून लसणाच्या पाकळ्या घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर. आता हे वाटून घेऊ. वाटून घेतलेला मसाला मी बाजूला ठेवून देते आणि घरचं जे जवळपास 1 ते 1.25 किलो दही आहे त्याचं ताक करून घेते. आता दही किती घट्ट आणि किती आंबट त्यानुसार यामध्ये पाण्याचं प्रमाण ठरवा. हे बघा, मी एवढं केलेलं आहे. छान असं मस्त घोटून घेतलं हे. त्यातलं फक्त लोणी बाजूला नेऊ द्यायचं आणि छोट्या वाटीने 3 वाट्या बेसन पीठ टाकलं. त्याच्यासुद्धा गाठी छान अशा मोडून घ्यायच्या, पीठ तसं राहू द्यायचं नाही. पाव चमचा हळद मिक्स करून घेते आणि बाजूला ठेवून देते. आता हे 3 शिट्ट्यामध्ये वरण छान असं शिजलं, याला घोटून घेते. पातेल्यात काढलं, यामध्ये पाणी टाकते आणि मस्त असं याला पतलं केलेलं आहे. आता किती घट्ट पातळ लागतं त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही यातलंही ठरवू शकता. कढईमध्ये 2-3 पळ्या तेल गरम केलं, त्यात 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकले. छान अशी फिक्की फोडणी तयार झालेली आहे. ते आता या वरणामध्ये टाकून देते. तुम्ही तसंही ठेवू शकता, अशाने छान चव लागते. मात्र यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकते आणि मीडियम गॅसवरती याला छान अशी उकळी येऊ देते. आता इकडच्या गॅसवर कढीला फोडणी देऊन घेऊ. खूप सारी कढी करायची म्हणून मी एक मोठी कढई जाडबुडाची गॅसवर गरम करायला ठेवून दिली. त्यात तेलाच्या कॅनीतल्या पळीने 5 पळ्या तेल गरम केले. 1 मोठा चमचा मोहरी, मोठा चमचा जिरे, त्यानंतर 4-5 लवंगा, 4-5 मिरेही टाकले. जे सुरुवातीला वाटण वाटून घेतलं होतं मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं तेही टाकलं आणि मीडियम गॅसवरती हे सर्व वाटण छान असं परतवायचं, कच्चं वगैरे बिलकुल राहू द्यायचं नाही. हे बघा, छान असं परतवलं गेलं. त्यामध्ये आता जे ताक आणि बेसन पीठ मिक्स करून ठेवलेलं होतं तेही टाकले. सुरुवातीला एकदा हे मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पाण्याचं प्रमाण ठरवायचं यामध्ये. आता पाणी टाकून देते. आपल्याला एक कढई भरून कढी करायची आहे.
बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकून घेते आणि मीडियम गॅसवरती ही कढी शिजवायची आहे, फुल गॅस बिलकुल करायचा नाही. 1-2 व्यक्तीसाठी करत असाल कमी तर कमी गॅसवरती शिजवून घ्या, पण भरपूर करत असाल तर मीडियम गॅसवरती शिजवायची. चवीनुसार मीठ टाकून देते आणि कड येऊस तर शिजू देते. हे बघा, कड येणं म्हणजे काय तर उकळी येण्याच्या आधी थोडंसं ते कड येतो त्याला, असं फुटती ती थोडीशी, त्याला म्हणतात कड येणे. आणि अधूनमधून हलवत होते. कढी छान अशी तयार झालेली ही मी आता काढून घेते स्टीलच्या पातेल्यात. बाजूला मी कांदा भाजायला टाकलेला आहे आणि इकडे मिक्स भाजी करून घेते. कढईमध्ये तेलाची कॅनेतली जी छोटी पळी आहे त्यांना 5 पळ्या तेल म्हणजे जवळपास 3 टेबलस्पून तेल गरम करायला टाकले. त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकले. सुरुवातीला थोडीशी भेंडी तेलामध्ये परतून घेते छान 2-3 मिनटं. बघा अशी झालेली ही काढून घेते. मिक्स भाजीमध्ये किती भाज्या राहते हे मी सांगते. ही भेंडी आहे, चक्री आहे, गवारीच्या शेंगा आहे, वालाच्या शेंगा आहे, दोडके आहे. आता एवढ्या भाज्या भेटलेल्या मला, त्या स्वच्छ धुवून या तेलामध्ये टाकून देते. आता कारला सुद्धा आहे, ते मी बाजूला चिरलेलं होतं, पाण्यामध्ये टाकलेलं नव्हतं. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ टाकायचं. आता मिक्स केलं की यावर झाकण ठेवून द्यायचं आणि मिठामुळे याला पाणी सुटतं, त्या पाण्यामध्येच ही भाजी छान अशी शिजवायची. वरतून पाणी वगैरे बिलकुल टाकायचं नाही. हे बघा जवळपास 3 ते 4 मिनिटं झाले. मीडियम गॅसवर झाकण ठेवून दिलेलं होतं, मीठ टाकलं होतं. बघा छान असं पाणी सुटलेलं आहे. आता याला मिक्स करून घेते आणि पुन्हा डबल झाकण ठेवून देते. पुन्हा 4-5 मिनिटांनंतर झाकण काढले. आता पाणी पूर्ण आटलेलं आहे, भाज्या सर्व छान असे शिजलेले आहे. आता यामध्ये जी सुरुवातीला परतून घेतलेली भेंडी ती टाकून देते आणि पुन्हा मिक्स करते. नंतर पाव चमचा हळद, लाल तिखट घेतले 2-3 चमचे, 1 चमचा गरम मसाला टाकते आणि सर्व साहित्य छान मिक्स करून घेते. या भाजीमध्ये तिखट वगैरे नंतर टाकायचं. आता तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचाही टाकू शकता, पण लाल तिखटात छान लागते ही भाजी, मस्त अशी तयार झालेली आहे. कोथिंबीर टाकते आणि ही भाजी बाजूला ठेवून देते. खूप सारी खीर करायची म्हणून मी 2 वाट्या तांदूळ स्वच्छ धुवून पाणी निथळण्यासाठी चाळणीत ठेवले आणि इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही आंबेमोहर वगैरे कोणतेही दुसरे सुवासिक घेऊ शकता. कुकरमध्ये 2 मोठे चमचे भरून तूप टाकले. तूप गरम झाले, त्यात बदाम, काजू, पिस्ता आणि भोपळ्याची बी छान अशी परतून घेतली, ती काढून घेते आणि राहिलेल्या तुपात जे निथळलेले तांदूळ आहे ते टाकून देते. आणि हे तांदूळ आपल्याला मिक्सरमधून काढायची गरज नाही, भिजवायची गरज नाही. अशा पद्धतीने खीर कशी करायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, लिंक खाली दिलेली, तुम्ही ती बघू शकता. बघा मीडियम गॅसवरती छान असे परतून घेतले, मस्त कलर येईपर्यंत असे खमंग परतून घेतले की त्यापासून बनवलेली खीरसुद्धा छान मस्त खमंग लागते. आता यामध्ये 700 ते 800 ग्रॅम म्हणजे एक तांब्याभर पाणी टाकून देते. नंतर पाव चमचा मीठ टाकते आणि याला झाकण लावून हे तांदूळ छान असे शिजवून घ्यायचे.
3 शिट्ट्या झाल्यानंतर मी वाफ काढून घेतली आणि गरम असतानाच याचं झाकण काढून घेतलं म्हणजे घोटायला सोपे जाते. चमच्याने घोटून घ्यायचं आहे, मिक्सरला लावायची बिलकुल गरज नाही. बाजूच्या गॅसवर मी 2 लिटर दूध गरम करून घेतलेले होते आणि यात गरम दूधच टाकायचे, थंडे दूध नाही टाकायचे. आणि थोडे थोडे दूध टाकत हे भात जो आहे शिजलेला त्यामध्ये असं घोटून घेते. हे बघा, छान असं सर्व दूध टाकलं 2 लिटर. सुरुवातीला आपण पाणी टाकून भातही शिजवलेला होता आणि पुन्हा मी जवळपास अर्धा लिटरभर पाणी यामध्ये ॲड केले आणि कुकरभर मस्त अशी खीर तयार झालेली. आता याला मीडियम गॅसवरच शिजू देते आणि मस्त असं चमच्याने घोटत राहते अधूनमधून याला. भात शिजवण्यासाठी एक पातेलभर तांदूळ घेतले, त्याच पातेल्याने 2.5 पातेले पाणी गरम करायला ठेवते. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून देते आणि जवळपास 1 किलो तांदूळाचा भात करायचा आहे. पातोडीसाठीचा मसाला बघून घेऊ. 25 एक हिरव्या मिरच्या घेतल्या, तुम्ही जसे खाता त्यानुसार कमी जास्त घेऊ शकता. 25 एक लसणाच्या पाकळ्या, 5-6 कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चमचा जिरे घेतले. हे सर्व साहित्य वाटून घेऊ. खीर जवळपास 10 ते 15 मिनिटं छान अशी शिजली, एकजीव झाली मीडियम गॅसवरती की नंतर साखर टाकायची. 5 लिटरचा कुकर थोडासा रिकामा आहे, त्यामध्ये मी 2 वाट्या साखर टाकून दिली. एक वाटी जवळपास 170 ग्रॅम साखर बसते. आता याला शिजू देऊ. बाजूच्या गॅसवर जे पाणी ठेवलेलं होतं भातासाठी ते उकळलं. तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकून देते आणि कोलम तांदूळ घेतलेले. आता हे मिक्स करून मीडियम गॅसवरती छान अशी शिजू देते. साखर टाकली होती तीही यामध्ये छान अशी एकजीव झाली, मस्त अशी खीर तयार झालेली. फक्त यामध्ये केसर टाकलं गेलेलं नाहीये. आता केसर असेल तर टाका, नसेल तर स्किप करू शकता. सुरुवातीला जे बदाम काजू तळून घेतले होते ते कुटून घेतले, तेही यात टाकले. आता याचा डिटेलमध्ये व्हिडिओ बघायचा असेल या खिरीचा तर मी टाकलेला ऑलरेडी बघू शकता, लिंक खाली दिलेली आहे. खूप छान आणि मस्त लागते. फक्त त्यात केसर टाकलेले आहे आणि यात केसर टाकलेलं नाहीये. नंतर विलायची पावडर टाकली, गॅस बंद केल्यानंतर मस्त अशी खीर तयार आहे. ही बाजूला ठेवून देते. हा पातोडीचा मसालाही वाटून तयार आहे. आणि जो कप आहे मेजरमेंटचा त्याने मी 3 कप बेसन पीठ आणि मोठ्या चमच्याने जवळपास 6 चमचे गव्हाचं पीठ चाळून घेतलं. तर बाकीचे कामं करेपर्यंत मीडियम गॅसवरती जवळपास भात झालेला आहे, पण अजून थोडासा बाकी आहे, पूर्ण 100% शिजलेला नाही आणि यात पाणी बाकी आहे. आता याला झाकण लावून घेते आणि कमी गॅसवरती जवळपास 5 ते 6 मिनिटं शिजू देते. पाटवडी किंवा पातोड्याचं पीठ हटवून घ्यायचं आहे. त्यासाठी 2 टेबलस्पून तेल गरम केलं, त्यामध्ये वाटून घेतलेले जे वाटण आहे हिरवी मिरची, लसण, कोथिंबीरचं ते टाकून दिलं. मीडियम गॅसवरती परतून घेते. परतवत असताना 2-3 चिमूट हिंग आणि हळद टाकली पाव चमचा, तीही परतून घेते. छान असं हे सर्व साहित्य परतवलं की ज्या कपने आपण पीठ मोजून घेतलं किंवा ज्या वाटीने पीठ मोजलं त्याच्यात दुप्पट पाणी टाकून घ्यायचं. 3 वाट्या बेसन पिठासाठी मी 6 वाट्या पाणी यात टाकलं. फुल गॅसवर याला आता उकळी येऊ देते आणि यात मीठ टाकून घेते चवीनुसार. आता याला उकळी येते तोपर्यंत बाकीचे कामं करू.
उडदाचे वडे करण्यासाठी जी डाळ आहे ती वाटून घ्यायची, पण त्यामध्ये मसाला टाकायचा आहे तो वाटून घेऊ. 5-6 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, हे सर्व साहित्य वाटून घेते मी आता झाकण लावून पाणी न टाकता. हे वाटून घेतलं की नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात उडदाची डाळ वाटून घ्यायची. पाणी निथरून घ्यायचं आणि ती डाळ वाटून घ्यायची. पण थोडीशी डाळ मी बाजूला काढून ठेवते आणि ही डाळ छान अशी घट्टसर वाटते. हे बघा मस्त अशी वाटलेली. अशाच पद्धतीने सर्व डाळ वाटून या बाउलमध्ये काढून घेते. 3 ताटाला मी तेल लावून घेतलं, एखादं लागलं तर नंतर लावता येईल वेळेवरती. पाण्याला छान उकळी आली, पाणी मिक्स करून घेतलं, गॅस कमी करून घेतला. पीठ हटत असताना गॅस कमी करून घ्यायचा, म्हणजे पीठ टाकण्यापूर्वीच गॅस कमी करायचा. जे पीठ चाळून ठेवलेलं होतं ते संपूर्ण पीठ मी यामध्ये टाकून देते. आता हे पीठ मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हटून घ्यायचं म्हणता आमच्याकडे याला. आता मी बीटर वापरत आहे, तुम्ही बेलण्याने, पळीने किंवा रवीनेही हटून घेऊ शकता. आणि पिठाच्या गाठी वगैरे राहू द्यायच्या नाही, छान असं स्पीडनं मिक्स करायचं म्हणजे बिलकुल गाठी होत नाही. हे बघा छान असं मिक्स झालेलं आहे. नंतर मी चमच्याने सर्व एका ठिकाणी गोळा केलं. आता यावर झाकण ठेवून देते आणि सुरुवातीला 4-1 मिनटं आपल्याला याला वाफ देऊन घ्यायची आणि गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे. 5-6 मिनटं शिजल्यानंतर झाकण काढून घेतले आणि बघा किती मस्त असा मोकळा मोकळा भात तयार झालेला आहे. आता भात सुद्धा झालेला आहे. हे कुकर सुद्धा मी खाली घेते. जवळपास 4-5 मिनटं झाले, झाकण काढून घेते. छान असं याला वाफ आलेली आहे आणि थोडीशी किंचित चकाकी सुद्धा आलेली आहे. आता हे मिक्स करून घेते आणि पुन्हा डबल यावर झाकण ठेवून द्यायचे. मिक्स केलं की आणि पुन्हा 3-1 मिनटं शिजवून घ्यायचे कमी गॅसवरतीच. बघा पुन्हा 3-1 मिनटं झाले आणि म्हणजे सुरुवातीला मिक्स करताना 2-4 मिनटं मिक्स केलं जवळपास, नंतर झाकण ठेवून आपण दोनदा हे शिजवून घेतलं. हे तयार झालेले आहे. मी आता हे ताटावरती काढून घेते. थोडं थोडं असं ताटावर टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. याचा सुद्धा मी डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही त्यामध्ये बघू शकता. आता पाण्यामध्ये असं उचटणं डुबवून हे छान असं फिरवून घ्यायचं. बघा हाताला अजिबात चटके न बसता मी उचटण्याने हे छान असं फिरवून घेतलं. त्यावर कोथिंबीर आणि सुकं खोबरं किसलेलं टाकलं. आता हे परफेक्ट झालेलं आहे. हे कसं ओळखायचं, ते जे आपण थापून घेतलेले बघा असं निघतं, म्हणजे छान असं झालेलं आहे. आता मी कट करून घेते आणि एका चाळणीमध्ये सर्व पातोळ्या टाकून देते. बघा मस्त असे झालेले आहे अगदी. हा आता रस्स्याचा मसाला, कांदा भाजून घेतला, किसलेलं खोबरं भाजलं, धने भाजले आणि हे जे पीठ आहे ज्यात पातोड्या हटून घेतल्या त्याचं खरडंग काढलेलं आहे ते तेल टाकून भाजून घेतलं. आता मी हा मसाला भाजलेला मैत्रिणीकडे देते, ती वाटून देणार आहे. आणि तिनंच हे आळूच्या पानाच्या लावायचं जे पीठ आहे तेही भिजवलं, त्यात थोडं पाणी टाकून ते पतलं करून घेणार आहे. ज्या कढईत पातोड्याचं पीठ हटलं होतं त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल गरम केलं, त्यात वाटून घेतलेलं वाटण टाकलं, 3 चमचे लाल तिखट आणि तर्री येण्यासाठी 1 चमचा काश्मीरी मिरचीचे लाल तिखट घेतले, 1 चमचा गरम मसाला. हे सर्व साहित्य मीडियम गॅसवरती छान असं परतून घेते.
मैत्रिणींना आळूच्या पानाच्या वड्या लावलेल्या आहेत, त्या मी वाफवण्यासाठी आता ठेवून देते. आता एवढा मोठा स्वयंपाक असेल तर एक दोघी मैत्रीण किंवा शेजारीन बाई असतेच मदतीला, त्यांना बोलू शकता तुम्ही अशा पद्धतीनं मदत करायला. मी आता ते वाफवण्यासाठी ठेवून दिलं आणि मसाला छान असा परतवलेला आहे. त्यामध्ये मी आता जे डाळ वाटून घेतलेली होती ती टाकून देते आणि तीही मिक्स करून नंतर पाणी टाकून घेते. मस्त असा रस्सा तयार आहे. आता मीडियम गॅसवरती याला उकळी येऊ देते. जवळपास 10 ते 15 मिनिटात ह्या वड्यासुद्धा तयार झालेल्या आहे. ह्या थंड होऊ देते आणि कट करून घेते नंतर. मस्त असा रस्सासुद्धा तयार आहे. आतापर्यंत आपण संपूर्ण स्वयंपाक केलेला, फक्त पोळ्या राहिलेल्या आहे. आता पोळ्या मात्र मी करणार नाही आहे. मैत्रिणींना पीठ भिजवलं, शेजारीन ताई आणि माझी मैत्रीण त्या दोघी पोळ्या करणार आहे. वरण झालेलं आहे, मस्त कढी झालेली आहे. मस्त असा किलोभर तांदूळाचा मोकळा मोकळा भात, खीर, पातोड्या आणि पोळीसाठी पीठ भिजवून ठेवलेलं आहे. पोळ्यासुद्धा चालू आहे. आता याच्या वड्या तळून घेते आणि वडेसुद्धा तळून घेते. मस्त असा संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. आता तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आता डिटेलमध्ये रेसिपी नाही, पण स्वयंपाक कमीत कमी वेळेमध्ये कसा करायचा ॲडजस्ट हे मी सांगितलेलं आहे. आता तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तुमच्याकडे आणखी कोणकोणते पदार्थ यामध्ये करतात हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता आमच्याकडे एवढे करतात, म्हणजे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे पदार्थ केले जातात, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या समाजातही केले जातात. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.